नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणारे इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते आणि सदर आदेशाप्रमाणेच पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर आणि स्टाफ यांचे एक पथक तयार करून चेन स्नॅचिंगचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले. त्या अनुषंगाने सांगली विभागात पेट्रोलिंग करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या पथकामधील police head constable Sandeep Gurav, police शिपाई सुरेश थोरात यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार उत्तम बारड, राहणार कोल्हापूर, हा अंकली गावातील धनश्री लाकडी कलाकृती केंद्राजवळ 2 दिवसांपूर्वी इस्लामपूर येथून चेन स्नॅचिंग करून मिळालेला चोरीचा माल विक्री करण्याकरिता येणार आहे. नमूद पथक हे मिळालेल्या माहितीप्रमाणे अंकली गावातील धनश्री लाकडी कलाकृती केंद्रासमोर जाऊन बातमीप्रमाणे निगराणी करत जात असताना अंकली पुलावरून एक इसम येत असताना दिसला. सहाय्यक पोलीस कळेकर यांनी पथकातील स्टाफने मिळालेल्या बातमीप्रमाणे सदरच्या इसमास ओळखल्याने त्यास पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव उत्तम राजाराम बारड, वय वर्ष 31, राहणार धामोड, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर असे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी त्यांचे अंगझडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या उजव्या खिशामध्ये एका प्लास्टिकच्या लहान पिशवीत सोन्याचे दागिने मिळून आले. त्या सदर दागिन्यांबाबत विचारणा केली असता त्याने सांगितले की अंकली गावातून चोरी केलेली मोटारसायकलवरून जाऊन 2 दिवसांपूर्वी इस्लामपूर शहरातील वाघवाडी फाटा आणि कोर्टासमोर सकाळी फिरावयास आलेल्या महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसडा मारून मिळालेले सदरचे सोने असून चोरी केलेली मोटारसायकल अंकली ते मिरज हायवेवर सोडून निघून गेला असल्याची कबुली दिली. सदरबाबत इस्लामपूर पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख तपासले असता वरीलप्रमाणे चेन स्नॅचिंगचे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यात घरफोडी आणि चेन स्नॅचिंगचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी हा जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी इस्लामपूर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलेला असून पुढील तपास इस्लामपूर पोलीस ठाणे करत आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.